नमस्कार यूट्यूब फॅमिली. 8 लाखांच्या होम लोनवर 4% व्याज सबसिडी, घर बांधण्यासाठी मोदी सरकारचे गिफ्ट. तर काय आहे हे गिफ्ट, आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करणे सोपे नाही, परंतु केंद्र सरकारच्या Pradhanmantri aawas yojana जे शहरी अंतर्गत सरकारने लाभार्थ्यांना गृहकर्जावर व्याज सबसिडी देण्याची मोठी सुविधा दिली आहे. यामुळे घर घेण्याचा विचार करणाऱ्या मध्यम आणि कमी उत्पन्न गटातील लोकांना आर्थिक मदत मिळू शकते. सरकार PMAYU 2.0 अंतर्गत EWS म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, LIG म्हणजे निम्न उत्पन्न गट आणि MIG म्हणजे मध्यम उत्पन्न गट या कुटुंबासाठी गृहकर्जावर विशेष सवलत देते. या योजनेअंतर्गत 35 लाखपर्यंतच्या घरासाठी 25 लाखपर्यंत गृहकर्ज घेणाऱ्या व्यक्तींना व्याज सवलतीचा लाभ मिळतो. पहिल्या 8 लाख गृहकर्जावर 4% पर्यंत व्याज सवलत मिळू शकते. ही सवलत 12 वर्षांच्या कालावधीसाठी लागू राहणार आहे. लाभार्थ्यांना 5 वार्षिक हप्त्यांमध्ये 1.80 लाख इतकी सबसिडी दिली जाईल. योजनेचा लाभ घेत असलेल्या ग्राहकांना आपल्या खात्याची स्थिती वेबसाईट, OTP किंवा स्मार्ट कार्डच्या माध्यमातून तपासता येईल. तर यासाठी कोण पात्र आहेत ते बघूयात. PMAYU 2.0 अंतर्गत EWS, LIG आणि MIG कुटुंबातील व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकतात. मात्र अर्जदाराच्या नावावर किंवा कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावावर भारतात कोठेही पक्के घर नसावे. EWS यांचे वार्षिक उत्पन्न 3 लाखापर्यंत असणारे कुटुंब, LIG यांचे वार्षिक उत्पन्न 3 लाख ते 6 लाख पर्यंत असणे आवश्यक. त्यानंतर MIG यांचे वार्षिक उत्पन्न 6 लाख ते 9 लाखापर्यंत असणे आवश्यक. PMAYU 2.0 अंतर्गत 4 महत्त्वाचे घटक म्हणजे या योजनेअंतर्गत लाभार्थी 4 वेगवेगळ्या घटकांपैकी एकच निवडू शकतात. पहिली म्हणजे लाभार्थी आधारित बांधकाम BLC म्हणजे पात्र लाभार्थ्यांना स्वतःचे घर बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. दुसरी गोष्ट भागीदारीत किफायतशीर घरे AHP, खाजगी आणि सरकारी भागीदारीत घरे उपलब्ध करून दिली जातात. तिसरी म्हणजे किफायतशीर भाड्याने घर ARH म्हणजे भाड्याने राहणाऱ्या गरीब आणि स्थलांतरित कामगारांसाठी घरे दिली जातात. चौथी म्हणजे गृहकर्ज व्याज सवलत योजना ISS, पात्र लाभार्थ्यांना गृहकर्ज व्याज अनुदान दिले जाते. BLC, AHP आणि ARH हे केंद्र सरकारच्या सहाय्याने राज्य सरकारे लागू करतात, तर ISS योजना केंद्र सरकारच्या अखत्यारीत असते. लाभार्थ्यांनी स्वतःच्या गरजेनुसार आणि पात्रतेनुसार योग्य पर्याय निवडावा. जर तुम्ही तुमचे स्वतःचे घर घेण्याचा विचार करत असाल तर Pradhanmantri aawas yojana शहरी PMAYU 2.0 तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. गृहकर्जावर मिळणाऱ्या व्याज सवलतीमुळे तुमचे आर्थिक ओझे कमी होऊ शकते आणि तुमच्या घराचे स्वप्न साकार होऊ शकते.